Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
नमस्कार, मुंबई तकमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आणि सध्या लोकसभा निवडणुकीचा माहोल राज्यात आणि पूर्ण देशभरात आपल्याला दिसून येतोय. आता पहिल्या टप्प्यातील प्रचार जो आहे तो अंतिम टप्प्यात आला आहे आणि हा प्रचार अंतिम टप्प्यात येतानाच काही ओपिनियन पोल जे आहेत ते समोर आलेत आणि या पोलचे जे आकडे आहेत ते चक्रावून टाकणारे आहेत, काहीसे धक्कादायक सुद्धा आहेत. या पोलमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा मिळाल्या आहेत, कोणता पक्ष बाजी मारतोय तर कोणत्या पक्षाला धक्का बसलाय हे, आणि याच्यासोबतच भाजप खास करून सर्वात जास्त आणि मोठा भाऊ जो महायुतीमध्ये मानला जातो त्या भाजपला किती जागा मिळत आहेत आणि महायुतीमध्ये असणारे जे मित्रपक्ष आहेत त्या मित्रपक्षांना कसा फटका बसलाय या पोलमध्ये, या पोलच्या अंदाजानुसार, हेच आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निलेश, आपलं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. तर काही ओपिनियन पोल समोर आले आहेत. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता या ओपिनियन पोलची खूप चर्चा सुरू आहे आणि ए बी पी आणि सी वोटरचा एक ओपिनियन पोल समोर आला आहे, तर टी व्ही नाईन या संस्थेचा दुसरा ओपिनियन पोल समोर आला आहे. या ओपिनियन पोलचे आकडे काय सांगतायत हे आपण सुरुवातीला जाणून घेऊया. तर ए बी पी आणि सी वोटरचा जो ओपिनियन पोल आहे यामध्ये एन डी एला महाराष्ट्रामध्ये तीस जागा मिळताना दिसतंय, तर एम व्ही ए म्हणजे महाविकास आघाडीला अठरा जागा या ए बी पी आणि सी वोटरच्या सर्वेनुसार मिळत असताना दिसून येत आहे. यामध्ये जर आपण पक्षनिहाय गेलं तर यामध्ये भाजपला एकवीस ते बावीस जागा तब्बल मिळताना दिसून येत आहेत, तर शिवसेना शिंदे गटाला नऊ ते दहा जागा मिळत असल्याचा अंदाज हा ए बी पी आणि सी वोटरच्या सर्वेमध्ये दिसून येतोय. राष्ट्रवादी Ajit Pawar गटाला मात्र खूप मोठा धक्का बसत असल्याचं ए बी पी सी वोटरच्या या सर्वेमध्ये दिसून येतंय. एकही जागा Ajit Pawar गटाला महाराष्ट्रामधून मिळत नाहीये असं यातून दिसून येतंय. तर शिवसेना ठाकरे गटाला मात्र नऊ जागा मिळताना या सर्वेमधून दिसून येतंय आणि शरद पवार गटाला पाच जागा मिळताना यात दिसून येतंय. तर काँग्रेसला तीन जागा ए बी पी आणि सी वोटरच्या सर्वेनुसार मिळत असल्याचं दिसून येतंय. तर दुसरीकडे जर आपण बघायला गेलं तर टी व्ही नाईन या वृत्तसंस्थेचा जो सर्वे आहे यामध्ये भाजपला पंचवीस जागा मिळत आहेत अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे, तर शिवसेना ठाकरे गटाला दहा जागा मिळतील अशी शक्यता या सर्वेमधून वर्तवली गेली आहे. तर राष्ट्रवादी शरद पवार गटाला पाच, काँग्रेसला पाच, शिवसेना शिंदे गटाला तीन, तर इथंही राष्ट्रवादी Ajit Pawar गटाला मात्र शून्यच जागा मिळत असल्याचं दिसून येतंय. तर यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो डिस्कशनचा विषय आहे तो हा आहे की महायुतीमधील सर्वात मोठा घटकपक्ष आहे भाजप. भाजप तब्बल अठ्ठावीस जागांवरती महाराष्ट्रामध्ये लोकसभा निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. आतापर्यंत चोवीस उमेदवार त्यांचे जाहीरसुद्धा झाले आहेत, आणखी काही जागा त्यांना मिळण्याची शक्यता आहे. असं असताना भाजपला अठ्ठावीस ते तीस जागा मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येते आणि यामध्ये भाजपचा जो स्ट्राईक रेट आहे तो खूप चांगला आहे असं प्रथमदर्शनी या पोलच्या सर्वेमधून दिसून येत आहे. म्हणजे जर आपण बघितलं तर ए बी पी आणि सी वोटरच्या सर्वेमध्ये भाजपला एकवीस ते बावीस जागा मिळत आहेत आणि इकडं टी व्ही नाईनच्या सर्वेमध्ये भाजपला पंचवीस जागा मिळत आहेत. पण महायुतीमध्ये भाजपला सर्वाधिक फायदा होताना जरी दिसून येत असलं तरी महायुतीतले जे घटक पक्ष आहेत त्यांना मात्र खूप मोठा तोटा होत असल्याचं या सर्वेमधून दिसून येत आहे. याचं कारण असं आहे की Ajit Pawar गट जो आहे तो महाराष्ट्रामधून पाच ते सहा लोकसभेच्या जागा लढवण्याची शक्यता आहे. पाच उमेदवार त्यांचे आतापर्यंत जाहीर देखील झालेले आहेत. मात्र या दोन्ही सर्वेमध्ये Ajit Pawar गटाला एकही जागा मिळत नसल्याचं धक्कादायक असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. दुसरीकडे जर युतीतला जो दुसरा महत्त्वाचा घटक पक्ष आहे तो म्हणजे शिवसेना शिंदे गट. शिंदे गट बारा ते चौदा जागा लोकसभेच्या महाराष्ट्रामधून लढवत आहे आणि यामध्ये शिंदे गटाला जर आपण बघितलं तर ए बी पी आणि सी वोटरच्या जे सर्वे आला आहे त्यामध्ये शिंदे गटाला नऊ ते दहा जागा मिळत आहेत. या सर्वेमध्ये शिंदे गट कुठंतरी आघाडीवर असल्याचं दिसून येत आहे. मात्र टी व्ही नाईनचा जो सर्वे आहे त्यामध्ये शिंदे गटाला फक्त तीन जागा मिळतील असा अंदाज वर्तवण्यात येतो आहे. त्यामुळं आपण जर प्रथमदर्शनी पाहिलं या सर्वेमध्ये जर आपण बघितलं तर भाजपसोबत शिवसेना शिंदे गट आणि अजितदादांचा जो राष्ट्रवादीचा गट आहे या गटाला कुठंतरी धक्का बसत असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. शिवाय परभणीची जी जागा आहे जी महायुतीतून महादेव जानकरांना सुटलेली आहे ती जागासुद्धा या दोन सर्वेमध्ये निवडून येण्याची शक्यता दिसून येत नाहीये. त्यामुळं भाजपचा या एकूणच दोन्ही सर्वेमध्ये फायदा होताना दिसून येत आहे. मात्र भाजपचे जे मित्र पक्ष आहेत त्यांना मात्र कुठंतरी तोटा होत असल्याचा अंदाज या दोन्ही सर्वेमध्ये दिसून येतोय. मागील दोन निवडणुकांमध्ये म्हणजे दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांचा जर निकाल आपण बघितला तर एन डी एनं चाळीसहून जास्त जागांमध्ये विजय मिळवल्याचं दिसून आलं होतं. मात्र यावेळेचे हे जे अंदाज आहेत, अर्थात निवडणुका अजून व्हायच्या आहेत, निकाल अजून हाती यायचा आहे, परंतु हे जे अंदाज आहेत दोन महत्त्वाच्या संस्थांचे अंदाज हाती आले आहेत त्यामध्ये कुठंतरी एन डी एला धक्का बसत असल्याचं दिसून येतं आहे. ए बी पी आणि सी वोटरच्या सर्वेमध्ये एन डी एला तीस जागा मिळताना दिसून येत आहे, तर इकडं टी व्ही नाईनचा जो सर्वे आहे त्यामध्ये भाजपला पंचवीस आणि शिवसेना शिंदे गटाला तीन अशा अठ्ठावीसच जागा मिळताना दिसून येत आहे. त्यामुळं या दोन्ही सर्वेक्षणानुसार कुठेतरी महायुतीला मोठा धक्का बसत असल्याचं सुरुवातीला प्रथमदर्शनी दिसून येत आहे. अर्थात या लोकसभा निवडणुका महाराष्ट्रामध्ये पाच टप्प्यांमध्ये होत आहेत आणि या पाच टप्प्यानंतर चार जूनला जेव्हा निकाल हाती येतील त्याचवेळी खरं चित्र समोर येणार आहे आणि हे चित्र समोर आल्यानंतर कुणाला किती जागा मिळतील, भाजपला किती जागा मिळतील, शिवसेना शिंदे गटाला किती जागा मिळतील, अजितदादांना किती जागा मिळतील, इकडे ठाकरेंना किती जागा मिळतील, शरद पवारांना किती जागा मिळतील आणि काँग्रेस किती जागांवरती आघाडी मारेल, हे सगळं चित्र जे आहे ते चार जूनला समोर येणार आहे. मात्र हे प्रथमदर्शनी जे संस्थांचे अंदाज आहेत या अंदाजावरती सध्या तरी खूप मोठ्या प्रमाणावर चर्चा सुरू आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.